रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Ram मंदिराच्या गर्भगृहात प्रभू श्रीराम विराजमान. पंतप्रधान मोदी आज सोलापूर दौऱ्यावर, देशातील सर्वात मोठ्या गृह प्रकल्पाचे लोकार्पण करणार. कल्याणमध्ये व्यापाऱ्याला लुटण्यासाठी आलेल्या 4 दरोडेखोरांना बाजारपेठ पोलिसांनी केली अटक. ठाण्यात रंगला 136 कारसेवकाचा सन्मान व कौतुक सोहळा. रविकांत तुपकरांना अटक केल्याच्या निषेधार्थ कार्यकर्ते आक्रमक. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांसाठी लढणार, रविकांत तुपकर. अल्पवयीन मुलाकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त, जालना डीबी पथकाची कारवाई. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकार वेळ काढूपणा करते आहे, पुरुषोत्तम खेडेकर. भाजपचा आत्मविश्वास ढवळलेला आहे, पृथ्वीराज चव्हाण. दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या दरोडेखोरांना बाजारपेठ पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आसाम सरकार देशात सर्वात भ्रष्ट, काँग्रेस नेते राहुल गांधी यांची टीका. म्हणून 25 कोटी लोक गरिबीतून आले बाहेर, पंतप्रधान नरेंद्र मोदी. बोट उलटून 14 विद्यार्थ्यांसह 16 जणांचा मृत्यू, लाईफ जॅकेट शिवाय प्रवास. पाकिस्तानचे इराणला प्रत्युत्तर, हल्ल्यात 9 ठार, तणाव वाढला. पंतप्रधानांच्या हस्ते आज 15,000 घरकुलांचे वाटप. 54 लाख नोंदींच्या आधारे मराठा कुणबी प्रमाणपत्र तातडीने सुपूर्द करा, जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. रामलल्लाचे गर्भगृहात आगमन, पूजा अर्चा विधींनी भारले वातावरण. 16 वर्षाखाली मुलांचे क्लासेस होणार बंद, शिक्षण मंत्रालयाची मार्गदर्शक तत्त्वे जाहीर. थंडीपासून वाचण्यासाठी शेकोटी पेटवली, 2 भावंडांचा होरपळून मृत्यू. पाकिस्ताननं केलेल्या स्ट्राईकनंतर इराण भडकला, दोन्ही देशांनी उचललं घातक पाऊल. भारताचे जागतिक स्तरावरील यश म्हणजे एक असामान्य यशोगाथा, अमेरिकेकडून मोदींचे कौतुक. नायजेरियात भीषण स्फोट, डझनभर इमारती उद्ध्वस्त, 8 ठार, 77 जखमी, 100 बेपत्ता. अविवाहित मुलीचे पालकांनी करावे भरणपोषण, अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. आत्मसमर्पणासाठी 3 आरोपींना मागितला वेळ, बिल्किस बानो प्रकरणी सुप्रीम कोर्टात याचिका.